बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलंय की इस्लामी धर्माने जगाची वाटणी दोनच भागात केली आहे. दारुल अरब म्हणजे शत्रुभूमीचे रूपांतर दारुल इस्लाममध्ये करण्यासाठी. जिहाद करणे हे मुस्लिमांचे धार्मिक कर्तव्य आहे. भारताला आपली मातृभूमी आणि हिंदूंना आपला बांधव मानण्याची परवानगी इस्लाम सच्च्या मुस्लिमाला कधीच देत नाही. आणि आज बाबासाहेबांचं हे वाक्य सत्यात उतरताना दिसतंय, कारण पुण्यामध्ये 50 लाखाचं पॅकेज असणारा एक IT engineer Zubair Hangargekar याला महाराष्ट्र ATSने पुण्यामध्ये अटक केलेली. अटक का केलेली आहे? तर या झुबेर हंगरेकरचा संबंध जी भारतामध्ये आतंकवादी संघटना बॅन आहे अल कायदा, तिच्याशी होता. हा जुबेर चेन्नईवरून पुण्याला येत होता आणि मग ATSने त्याला पुणे स्टेशनवरतीच अटक केली. त्याच्यासोबत एका मित्राला सुद्धा अटक केली आणि त्यांची आता चौकशी चालू आहे. जेव्हा याची तपासणी केली तेव्हा याच्याकडे जो काही डेटा मिळाला ना, तो खतरनाकच होता, कारण कुख्यात आतंकवादी लादेनचे उर्दूमधले जे काही भाषण होते ते याच्याकडे ट्रान्सलेट केलेले मिळाले. अल कायदा या आतंकवादी संघटनेचं एक मासिक आहे अल कायदा इन्स्पायर म्हणून, त्याच्यामध्ये AK-47 आणि बॉम्ब बनवण्याची पद्धत दिलेली आहे. त्याच्या फुटेज याच्याकडे मिळाले. या झुबेरचं वय फक्त 35 आहे आणि हा मूळचा सोलापूरचा आहे. आता सध्या हा कोंढव्यात राहत होता. आता जे पुण्यात राहतात ना, त्यांना कोंढवा भाग कसा आहे चांगलंच माहिती आहे. लाखोच्या पगारांची नोकरी असून सुद्धा हे मुस्लिम तरुण अशा आतंकवादी संघटनांमध्ये सामील होतात आणि आपल्याच देशाविरुद्ध, आपल्या म्हणजे आपल्याच देशाविरुद्ध, कारण त्यांच्यासाठी भारत हा त्यांचा देश कधीच नाहीये, कारण ते भारताला त्यांचा देश मानणारच नाही आणि त्यांचं जे काही कुराणवर चालतं तो कुराण सुद्धा त्यांना याची परवानगी देत नाही. आता याचं वय 35 आहे, म्हणजे याला स्वतःची अक्कल तर आलीच ना, पण असं सुद्धा नाहीये. हे मुस्लिम तरुण, सगळेच मुस्लिम तरुण जे काही शिकतात ना ते मदरसामध्ये शिकतात आणि या मदरसामध्येच लहानपणापासूनच यांची जी काही आयडियोलॉजी, यांची जी काही मेंटॅलिटी ती अशाच प्रकारची तयार केली जाते. या मदरसांमध्येच यांना कट्टर इस्लामिक शिक्षण दिलं जातं आणि इथूनच बहुतेक जणांची मानसिकता ही भारत विरोधी तयार केली जाते. इथेच मुलांना दारुल अरब आणि दारुल इस्लाम शिकवलं जातं. या भारत देशाला कशा प्रकारे येणाऱ्या कालामध्ये संपूर्ण इस्लामिक देश बनवता येईल याचं शिक्षण यांना इथेच दिलं जातं असं जरी म्हटलं ना तरी वावगं ठरणार नाहीये. आणि हीच जी ठिकाणं आहेत किंवा ही जी मदरसा आहेत ना, हीच आतंकवाद्यांचा जन्मस्थान म्हटली तरी फरक पडणार नाही. इथेच राहून याच देशातला राशन खाऊन याच देशाच्या विरोधात कारवाई करायची असे लाखो तरुण या महाराष्ट्रातनं, या भारतातनं या आतंकवादी संघटनांना सामील होत आहेत. कधी बोरिवली, कधी भिवंडी, कधी मालेगाव, तर अशी पुण्यातली कोंढव्यासारखी ठिकाणं. ही शहरं जणू काही यांच्यासाठी फॅक्टरीच आहे. इथेच सर्व माल मॅन्युफॅक्चर केला जातो आणि इथून तो आतंकवादी संघटनांना सप्लाय केला जातो. खरं तर माझं सरळ म्हणणं आहे की या भारतातल्या मदरसांची कसून चौकशी व्हावी आणि या भारतामध्ये जे काही कट्टर इस्लामिक शिक्षण दिलं जातं ते सरळ सरळ बंद करावं आणि सरळ या भारतामध्ये जी काही शिक्षण पद्धत वापरली जाते ती सरसकट सर्वांना लागू केली जावी. आणि हे जर मान्य नसेल तर सरळ देश सोडा, 1947ला जसा सोडला होता तसाच. जय हिंद, वंदे मातरम.